नमस्कार, समता न्यूजमध्ये आपले स्वागत. ओबीसींचा राज्यभर एल्गार. मराठा समाजाला ओबीसीच्या आरक्षणामध्ये वाटा मिळणारच अशी घोषणा मनोज जरांगेंनी करून मराठा आरक्षण आंदोलन गुंडाळले आणि त्याचे तीव्र प्रतिसाद संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उमटू लागले आहेत. ओबीसी समाजाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उपोषण, आंदोलन आणि शासन दरबारी निवेदन देऊन मराठा आरक्षणासंदर्भात जारी केलेल्या जी आरच्या विरोधात एल्गार पुकारलेला आहे. नागपुरात साखळी उपोषण करून महाराष्ट्र शासनाला त्याची दखल घ्यायला भाग पाडले.
मुंबईमध्ये त्यांचं उपोषण चालू होतं आणि
त्याचबरोबर अंतरवाली सराटी येथे सुरू असलेल्या उपोषणाच्या पाचव्या दिवशी ओबीसी उपसमितीचे सदस्य अतुल सावेंनी प्राध्यापक विठ्ठल तळेकर, बाळासाहेब दखणे, बाबासाहेब बटुळे, श्रीहरी निर्मळ, आसाराम डोंगरे या उपोषणकर्त्यांशी चर्चा करून त्यांच्या मागण्या या शासन दरबारी मांडण्यात येतील असे पक्के आश्वासन दिल्यानंतर उपोषण स्थगित केले.
दोन दिवसापूर्वीच मुंबईतले उपोषण सुटलं आणि आज इकडे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा पवार.
ओबीसी समाजाचा एल्गार हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरला असून त्याचे लोण मुरबाड, जालना, चंद्रपूर, बीड, हिंगोली, बारामती आणि पुण्यापर्यंत पसरले आहे. महाराष्ट्र सरकारने जारी केलेल्या जी आरच्या विरोधात प्रचंड मोर्चे काढून निषेध व्यक्त केला आहे. पुण्यामध्ये जी आरची होळी केली जाणार होती, परंतु ओबीसी समाजाचे राष्ट्रीय नेते माननीय छगन भुजबळ साहेबांनी कोणत्याही प्रकारची हिंसक कृती न करण्यास सांगितले होते. त्यामुळे जी आरची होळी न करता पुण्यात जिल्हा परिषदेसमोर घंटानाद करून जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांना लेखी निवेदन देऊन लोकशाहीच्या आणि शांततेच्या मार्गाने अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या प्रदेशाध्यक्ष मंजिरी धाडगे, विभागीय अध्यक्ष प्रितेश गवळी, पुणे शहराध्यक्ष पंढरीनाथ बनकर, माळी महासंघाचे शहराध्यक्ष दीपक जगताप, मृणाल ढोले पाटील, डॉक्टर गौतम बेंगाळे सर यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन केले.
मराठा आरक्षणासाठी राज्य सरकारने काढलेल्या जी आरच्या विरोधात ओबीसी संघटना आक्रमक झालेल्या आहेत आणि त्यामुळे पुण्यात पुण्यातल्या जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर महाघंटानाद आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे. आणि आपण पाहू शकतो यामध्ये ओबीसी आरक्षण बचाव कृती समिती त्यासोबतच समता मागणीसाठी या ठिकाणी आंदोलन केलं जाताना आपल्याला पाहायला मिळतं आणि ओबीसी संघटना आक्रमक झालेल्या आहेत.
सकल ओबीसी समाजाची प्रमुख मागणी आहे की महाराष्ट्र सरकारने ओबीसी समाजाच्या आरक्षणावर घाला घालणारा खोटा जी आर लवकरात लवकर रद्द करावा आणि त्याचबरोबर ओबीसी समाजामध्ये असणारा संभ्रम लेखी स्वरूपात दूर करावा, नाहीतर हे आंदोलन फक्त काही भागांपुरते मर्यादित न राहता त्याची झळ मुंबईला देखील लवकरच बसणार आहे, अशी माहिती ओबीसी संघटनांनी महाराष्ट्र सरकारला लेखी निवेदनाद्वारे दिली आहे.
या सगळ्या आंदोलकांचं म्हणणं तेच आहे की मराठा समाजाला देखील आरक्षण देण्याचा प्रयत्न सरकारकडून करण्यात आलेला आहे आणि त्यामुळेच ओबीसीचा लढा उठवण्याचं काम.
समता न्यूजसाठी मी तुळशीराम गोपाळा.